CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
यांनी जय गुजरात म्हटल्यानंतर त्यांच्यावर वेगवेगळ्या नेत्यांनी टीका केली, याबाबत काय मत आहे?
हे बघा, अशा गोष्टीचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही. आपली जी देशाची प्रतिमा अगदी पहिल्या वर्गापासून आपण शिकतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. त्यामुळे गुजरात काही हा पाकिस्तानचा प्रांत नाही आहे. गुजरात हा सुद्धा आमच्या भारतातलाच, आमच्या शेजारी असणारा आणि विशेष म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता पूर्वीचा, त्यामुळे गुजरात महाराष्ट्र आपण एकामध्ये होतो. मुंबई त्यांची पण सुद्धा राजधानी होती आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, ज्या ज्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्हालाही बोलवलं जातं, त्यावेळेस आम्ही आपला स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवत त्यांचाही स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काही फक्त जय गुजरात नाही म्हटलं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. आणि मला वाटतं याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि अगोदर हे वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. अनेक लोकांचे जर मागच्या क्लिप तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहिल्या तर अनेक लोकांनी ते तसं म्हटलेलं आहे, पण उद्धव ठाकरेला हे कोणी विचारलं नाही. आणि मीडियावाल्याची मला कमाल वाटते की ज्या शिवपार्कावरून हिंदू हृदय सम्राटाचा येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणून गर्जना व्हायची, सुरुवात व्हायची, ते उद्धव ठाकरे विसरले. त्याला कोणी विचारत नाही की तुम्ही हिंदुत्वापासून कुठं चाललात, हिंदुत्व का सोडलं? पण मात्र दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नसते, ही जी आपली म्हण आहे. आणि म्हणून त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब जे बोलले ते एक भारतीय या नात्यानं आणि ज्या समाजाचा कार्यक्रम होता त्या समाजाचा सुद्धा आपल्यासोबत सन्मान ठेवण्यासाठी त्यांनी ते म्हटलं.
वेगवेगळ्या नेत्यांनी टीका केली, याबाबत काय मत आहे?
हे बघा, अशा गोष्टीचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही. आपली जी देशाची प्रतिमा अगदी पहिल्या वर्गापासून आपण शिकतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. त्यामुळे गुजरात काही हा पाकिस्तानचा प्रांत नाही आहे. गुजरात हा सुद्धा आमच्या भारतातलाच, आमच्या शेजारी असणारा आणि विशेष म्हणजे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस होता पूर्वीचा, त्यामुळे गुजरात महाराष्ट्र आपण एकामध्ये होतो. मुंबई त्यांची पण सुद्धा राजधानी होती आणि मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गुजराती लोक राहतात. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये आपण जातो, ज्या ज्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्हालाही बोलवलं जातं, त्यावेळेस आम्ही आपला स्वतःचा स्वाभिमान जिवंत ठेवत त्यांचाही स्वाभिमान जागृत करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून त्यांनी काही फक्त जय गुजरात नाही म्हटलं, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. आणि मला वाटतं याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि अगोदर हे वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. अनेक लोकांचे जर मागच्या क्लिप तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहिल्या तर अनेक लोकांनी ते तसं म्हटलेलं आहे, पण उद्धव ठाकरेला हे कोणी विचारलं नाही. आणि मीडियावाल्याची मला कमाल वाटते की ज्या शिवपार्कावरून हिंदू हृदय सम्राटाचा येथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणून गर्जना व्हायची, सुरुवात व्हायची, ते उद्धव ठाकरे विसरले.
त्याला कोणी विचारत नाही की तुम्ही हिंदुत्वापासून कुठं चाललात, हिंदुत्व का सोडलं. पण मात्र दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नसते, ही जी आपली म्हण आहे. आणि म्हणून त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब जे बोलले ते एक भारतीय या नात्यानं आणि ज्या समाजाचा कार्यक्रम होता त्या समाजाचा सुद्धा आपल्यासोबत सन्मान ठेवण्यासाठी त्यांनी ते म्हटलेलं आहे.